मी ऋषिकेश अभिमान सावंत, अखिल महाराष्ट्र गुन्हेगार पुनर्वसन संस्था. माझी मागणी, सर्वात प्रथम मागणी आहे की आपले जे उपायुक्त आहेत टॅक्सचे आत्ता सध्या स्थितीला माधव जगताप यांच्याकडनं तो टॅक्स काढून घेऊन त्यांना कोणत्या तरी अकार्यकारी पदावरती बसवण्याबाबत आणि त्या ठिकाणी एक आपला शासनाचा एक चांगला माणूस आणून ठेवण्याबाबत. तर आणि दुसरी मागणी अशी की मी एक स्वतः पीडित आहे या ह्याच्यात अतिक्रमणला, कारण की माझाही स्टॉल जवळपास दोन हजार सतरापासून आजपर्यंत बंदच आहे आणि मी त्यांच्याकडे वारंवार पाठपुरावा केल्यामुळं त्यांनी अजूनही माझ्या स्टॉलवरती काही कारवाई करण्यात आलेली नाही. आणि मी जे माधव जगतापांवरती आरोप लावलेले आहेत त्याचे सबळ पुरावे माझ्याकडे आहेत, मी सरांनाही दाखवलेले आहेत.
काय तुमची मागणी काय ती?
मागणी एकच आहे की उपायुक्त माधव जगताप यांच्याकडनं तो पदभार काढून त्या ठिकाणी एक शासनाचा कर्तव्यदक्ष अधिकारी आणून बसवला.
मुंबई हायकोर्ट आणि पुण्यामध्ये प्रॅक्टिस करतो. पुणे महानगरपालिकेतलं जे पथ विभाग आहे, दोन हजार सहाचा शासनाचा जी आर आहे, ओव्हरहेड केबल आणि अंडरग्राऊंड केबलबाबत जी आर आहे. त्या अनुषंगाने दोन हजार एकवीसला मुख्य सभेमध्ये ठराव पास केलेला आहे. ज्या ओव्हरहेड केबल आहेत त्या अंडरग्राऊंड कराव्या आणि त्यांच्याकडनं ज्या अनधिकृत आहेत दंड वसूल करावा. याच्याबाबत एक कंपनी अपॉइंट केलेली होती. कंपनीने अठरा हजार पंच्याऐंशी किलोमीटरची केबल अनधिकृत असा अहवाल दिलेला आहे. त्याची जी रक्कम येते आहे ती अठराशे अडतीस कोटीची आहे आणि ही अठराशे अडतीस कोटीची रक्कम जी आहे पथ विभागाचे अधिकारी, विधी विभागाचे अधिकारी आणि विद्युत विभागाचे अधिकारी हे कोणी वसूल करत नाही आहे. त्यांना नोटिसा काढलेल्या आहेत परंतु कोणत्याही कोर्टात दावे दाखल करत नाही आहे. पथ विभाग, विधी विभाग आणि विद्युत विभाग आणि त्यावेळेसचे तत्कालीन जे आयुक्त आहे विक्रम कुमार हे सगळ्यांनी संगनमत करून ते कंपनीला मदत करतात आहे. जे अनधिकृत केबल आहेत त्याच्यावरती कोणतीही कारवाई करत नाही आहे.
तीन प्रश्न आहेत तुम्हाला.
नमस्कार, मी सलीम बाबा युथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष. मागील पंधरा वीस वर्ष समाजकार्य करत असताना या ठिकाणी आपल्या पुणे शहरामध्ये जेवढे पुलं आहेत त्या पुलांना विद्युत रोषणाई या ठिकाणी करण्याचा टेंडर निघाला होता. तर या ठिकाणी बऱ्याच अशी पुलं आहेत की त्या ठिकाणी विद्युत रोषणाई गायब झालेल्या आहेत. तर राजश्री सेतू जे डेंगळू पूल आहे कुंभारवे चौकात, त्या चौकात ज्या पुलाला विद्युत रोषणाई होती ते पुलाचं विद्युत रोषणाई मागील दोन वर्षापासून, दोन ते तीन वर्षापासून त्या ठिकाणी नाही आहे. त्याचा वाचा फोडण्यासाठी मी वारंवार विद्युत अभि अभियंताकडे गेलो, त्यांना पाठपुरवठा केला की सदर बाबा त्या ठिकाणी विद्युत नाही आहे, तुम्ही एवढं मीटर बिल कसं काय पास केलं? तर मला या ठिकाणी उडवाउडवीची उत्तरं या ठिकाणी विद्युत अभियंत्यांनी दिलं आणि माझ्या कुठल्याही पेपरला त्यांनी नकारार्थी उत्तर दिलं आणि माझ्या कुठल्याही पेपरला त्यांनी सहकार्य या ठिकाणी दर्शवलं नाही आहे. त्यांच्याविरुद्ध मी आज पत्रकार परिषद तुमच्यासमोर घेत आहे.
मागणी काय ते सांगा.
माझी मागणी एकच आहे की तुम्ही बजाज इलेक्ट्रिक कंपनी जी नावाजलेली कंपनी आहे सबंध भारत देशामध्ये, त्या कंपनीला तुम्ही दीड कोटी एक ला एक कोटी चौतीस लाख रुपये राजर्षी शे शाहू सेतू पुलाचं जो टेंडर आहे विद्युत रोषणाईचा एक कोटी चौतीस लाख रुपयाचा तो टेंडर आहे आणि तुम्ही त्याच्यामध्ये सबशेल फेल झालेला आहे. ती विद्युत रोषणाई चोरी गेली काय गेली त्याबाबत तुम्ही शिवाजीनगर ना न्यायालयामध्ये शिवाजीनगर पोलीस चौकीला त्याबाबत तक्रार पण आहे, त्याची परत पण माझ्याकडे आहे. मग असा अपहर केल्यानंतर तुम्ही कुठेतरी ते बजाज इलेक्ट्रिक कंपनीला पाठीशी घालताय आणि कुठेतरी तुमचं साटेलोटं आहे, याच्यामध्ये भ्रष्ट असे अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांची बदली या ठिकाणी शंभर टक्के व्हायला पाहिजे, हेच आपल्या प्रसारमाध्यमातून मी विनंती करतो.
चर्मकार महासंघाचा संस्थापक अध्यक्ष. गेल्या वेळोवेळ पुणे महापालिका आयुक्त, अतिक्रमण विभाग ह्या कार्यालयामध्ये निवेदन देऊन उपोषण करून जे पुणे शहरामध्ये जे शासनाचा जे जी आर आहे केंद्र शासनाचा की दर पाच वर्षाला बायोमेट्रिक सर्वेक्षण करायचे, पण ह्या जी आरची पुणे महापालिका अंमलबजावणी करत नाही. आणि जे पुणे शहरामध्ये एक लाख वीस ह बावीस हजार इनलिगल स्टॉल आणि लिगली लायसनधारक फक्त बावीस हजार आहेत, तर हे इनलिगल स्टॉल कुठून आलेत, कोणाच्या दयाधर्मनी आलेत, असं मी पुणे महापालिकाच्या आयुक्तांना विचारतोय. आणि हे वेळोवेळ पत्रकार परिषदच्या माध्यमातून मी वेळोवेळ हे प्रश्न केलेले, पण आता
फक्त तुम्ही फक्त तुम्ही विचारता, त्याच्या पुढं काय?
जेव्हा ही टोकाची भूमिका घेतली गेलेली, दोन जानेवारीला पाच दिवस उपोषणाला बसलो पुणे महापालिकाच्या गेटसमोर आणि गेल्या सोळा तारखेला पुणे महापालिकाच्या गेटसमोर आणखीन उपोषण केलं, त्याच्या अगोदर आंदोलनं केलेत, पण महापालिका फक्त ह्या कानाने ऐकते, ह्या कानाने सोडते.